Hello student.
Hello.
आज आपण विषय गणित वर्ग पाचवा याच्यामध्ये रोमन संख्या हा घटक घेणार आहोत. आता रोमन संख्या पहा. रोमन संख्या कशा असतात? आपल्या जशा संख्या असतात ना मराठीच्या 1, 2, 3, 4, तशाच रोमन संख्या पण असतात. तर त्यांना वेगवेगळी रोमन संख्यांना चिन्ह दिलेली आहे. तिथं चिन्हांचा वापर केलेला आहे. एकला कोणतं चिन्ह आहे? एक रेषा. दोनला कोणतं चिन्ह आहे?
दोन रेषा.
दोन रेषा. तीनला रेषा.
तीन रेषा.
चारला एक रेष आणि व्ही.
रेष
आणि पाचला व्ही.
व्ही.
म्हणजे एकला एक आहे आणि त्याच्यानंतर पाचला व्ही आहे. म्हणून चारला काय केलंय त्यांनी? ह्या पाच मधून एक कमी केला असा त्याचा अर्थ होतो. एक रेषा अगोदर का दिलेली आहे की ह्या पाच मधून हा एक कमी केलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि सहाला पाच आणि एक रेषा, म्हणजे पाच आणि एक किती झाले? सहा. सातला पाच आणि दोन रेषा सात. आठला पाच आणि तीन रेषा.
तीन रेषा.
आता नऊला कसं केलंय पहा. 10ला किती आहेत? X, x. मग नऊला त्याच्यासाठी काय केलंय? 10 मधून एक वजा, म्हणजे त्याच्या अगोदर एक रेषा दिलेली आहे. I x म्हणजे नऊ. नऊ. I x म्हणजे नऊ आणि 10 म्हणजे एक्स. मग 11 कसं तयार होतं? या 10ला किती आहेत?
एक्स आणि हो.
10 आणि एक 11 होतो की नाही? हा, म्हणून 10ला एक्स आणि त्याच्यावर एक रेषा म्हणजे किती झाले?
11.
12 कसे लिहिले? एक्स आणि दोन रेषा.
दोन रेषा.
13 10 आणि 3 होतात, म्हणून हे 10 आणि तीन रेषा.
तीन रेषा.
14 कसे होतात?
एक्स आणि एक रेषा व्ही.
10 आणि 4 14 होतात, म्हणून 10ला एक्स आणि 4ला I V.
हो, एक
आणि 15 कसे होतात?
एक्स.
10 आणि 5. 10 आणि 5. 10ला काय आहे? एक्स चिन्ह आहे. आणि 5ला काय आहे?
व्ही.
व्ही. म्हणून 10 आणि 5 15. 16. 16 पण तसेच तयार होतात. 10 आणि 6 16. मग 10ला एक्स आणि 6ला व्ही आणि आय. 5ला व्ही आणि एक पुढचा 5 आणि 1 काय होतो? 6. म्हणून 10 आणि 6 16. 17 कसे होतात पहा. 10ला 7, 10ला एक्स आणि पुढचे 7 जे आहेत 5 आणि 2 रेषा 7, असे 17 होतात. 18 म्हणजे 10 आणि 8 व्ही आणि 3 रेषा. 5 वर 3 8, म्हणजे 10 आणि 8 18. 19 कसे होतात? तर 20. 20 ला काय आहे? 2 एक्स. 10ला 1 एक्स होता की नाही?
हो.
म्हणून 20 ला किती एक्स येतील?
दोन.
2. 30 ला 3 एक्स.